तर पुढच्या व्यक्तीची प्रॉपर्टी अटॅच केली जाते आणि जर त्यांनी तरी पैसे दिले नाही तर ती विकून तुम्हाला पैसे दिले जातात. नमस्कार, मी ॲडव्होकेट अजिंक्य तापकीर, कायदेशीर Update मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आपण चेक आणि चेक रिलेटेड 5 अशा गोष्टी पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला चेक बाउन्स झाल्यानंतर कोर्टापर्यंत कधीच कोणता प्रॉब्लेम येणार नाही. प्रश्न क्रमांक 1, चेक बँकेमध्ये कधी भरायचा? जी तारीख चेकवरती नमूद आहे त्या तारखेपासून 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही तो चेक बँकेमध्ये भरणं गरजेचं असतं. जर 3 महिने होऊन गेले तर तो चेक इनव्हॅलिड ठरतो, म्हणजे अवैध ठरतो. जरी तुम्ही बँकेकडे गेलात आणि तो चेक बँकेमध्ये भरलात तरी बँक तो चेक स्वीकारणार नाही. त्यामुळे चेक हा कायम 3 महिन्याच्या आतमध्ये बँकेमध्ये डिपॉझिट करायचा. आता ज्या माणसाने तुम्हाला पैसे दिलेत ना, तो माणूस तुम्हाला म्हणणार, अरे आत्ता भरू नको, नंतर भर, नंतर भर. मग अशा वेळेस काय करायचं की त्या व्यक्तीला म्हणायचं, ठीक आहे, मी हा चेक बँकेमध्ये भरत नाही, तू मला एक नवीन चेक दे ज्याच्यावरती नवीन तारीख असेल, जेणेकरून आपल्याला 3 महिन्याचा कालावधी परत मिळेल. प्रश्न क्रमांक 2, जर भरलेला चेक वटला म्हणजे ऑनर झाला तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला तुमचे पैसे मिळाले. पण जर तो चेक बाउन्स झाला म्हणजे वटला नाही, तर अशा वेळेस तुम्ही त्या व्यक्तीला 30 दिवसांच्या आतमध्ये एक नोटीस पाठवणं गरजेचं आहे. आता 30 दिवस कधीपासून कॅल्क्युलेट करायचे? ज्या दिवशी बँक तुम्हाला मेमो देते ना, इनसफिशियंट फंड्स, म्हणजे ज्या कारणाने चेक बाउन्स झाला आहे ते कारण एक मेमोमध्ये नमूद असतं. तो मेमो मिळाल्यापासून 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही एक कायदेशीर नोटीस पाठवणं गरजेचं आहे. पण जर 30 दिवस होऊन गेले असतील अशा वेळेस काय करायचं? मंडळी, जर 30 दिवस होऊन गेले असतील पण चेकवरची जी तारीख आहे त्या तारखेपासून आत्तापर्यंत 3 महिने झाले नसतील तर तो चेक पुन्हा एकदा बाउन्स करून घ्या. म्हणजे एक चेक तुम्ही 2 वेळा बाउन्स करून घेऊ शकता. असे सुप्रीम कोर्टच्या देखील ऑर्डर्स आहेत, जजमेंट्स आहेत, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट म्हटलंय की एक चेक 2 वेळा बाउन्स करता येतो. मग अशा वेळेस 30 दिवसांचा कालावधी त्या दिवसापासून कॅल्क्युलेट केला जाईल ज्या दिवशी दुसऱ्यांदा तुमचा चेक बाउन्स झालाय. तुम्ही 30 दिवसाच्या आतमध्ये नोटीस पाठवली, नोटीस पाठवल्यापासून 15 दिवसांच्या आतमध्ये त्या नोटीसला रिप्लाय येणं अपेक्षित असतं. जर रिप्लाय आला नाही किंवा जर पैसे आले नाही तर तुम्ही कोर्टामध्ये केस फाईल करू शकता. प्रश्न क्रमांक 5, तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल केला, आता काय? 4 ते 5 तारखा झाल्यानंतर तुम्ही 20% क्लेम करू शकता. म्हणजे जी रक्कम तुमची बाउन्स झाली आहे, जी रक्कम तुमची डिझॉनर झाली आहे त्याच्या 20% कॅल्क्युलेट करायचे आणि त्याचा क्लेम करायचा. म्हणजे एक अर्ज असतो ज्याच्यामध्ये आपण असं नमूद करतो की कोर्टाचा निकाल जेव्हा येईल तेव्हा येईल, आत्ता मला 20% रक्कम द्या.
आणि बऱ्याचदा courts as per their discretion रक्कम रिलीज करते आणि तुम्हाला 20 टक्क्यांपर्यंतची रक्कम देखील मिळते. पुढच्या व्यक्तीने रक्कम देण्यास नकार दिला तर कोर्ट त्याची प्रॉपर्टी अटॅच करते. म्हणजे त्याला थोडक्यात असं म्हणणार की जर तू हे पैसे दिले नाही तर आम्ही तुझी ही प्रॉपर्टी विकून टाकू आणि त्याच्यातून आलेल्या पैशांमधून आम्ही यांना पैसे त्यांचे परत देऊ. या 5 महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पहिली गोष्ट, चेक कधी भरायचा? 3 महिन्याच्या आतमध्ये भरायचा. दुसरं, नोटीस कधी पाठवायची? चेक बाउन्स झाल्यापासून 30 दिवसांच्या आतमध्ये नोटीस पाठवायची. तिसरा प्रश्न, 30 दिवस होऊन गेले तर काय करायचं? तर चेक पुन्हा एकदा बाउन्स करून घ्यायचा. पाचवा प्रश्न, कोर्टामध्ये गेल्यानंतर काय? तर 3 ते 4 तारखा झाल्यानंतर तुम्ही 20 टक्क्यांचा क्लेम करू शकता.